नमस्कार, Maha83DailyNewsमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी मतदारसंघाचे खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळमामा यांचा जाहीर सत्कार ठाणे कोपरी गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामधील सप्ताहानिमित्त कोपरी गावकऱ्यांच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी त्यांच्या संसदीय कामकाजामध्ये भूमिपुत्रांचे अनेक प्रश्न सोडविले आहेत. तसेच कोपरी गावातील भूमिपुत्रांसाठी त्यांनी सदैव मदतीचा हात दिला आहे. या सर्व कारणांसाठी व लोणावळा येथील प्रसिद्ध कार्ला मधील आई एकविरा देवीचे मंदिर जगावेगळे सुशोभित करण्याचे काम खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी हाती घेतले आहे. या सर्व समाजाच्या हिताच्या कामासाठी बाळ्यामामा म्हात्रे यांना कोपरी ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. खासदार बाळ्यामामा म्हात्रे हे खासदार झाल्यानंतर प्रथमच म्हणजे पहिल्यांदाच ठाणे पूर्व कोपरी गावामध्ये त्यांचा नागरिक सत्कार ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. सदर सत्कार प्रसंगी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी Maha83DailyNewsकडे दिलेल्या या प्रतिक्रिया.
आज माऊलीचं दर्शन झालं, या सप्ताहात सहभागी होता आलं आणि ही जी आपल्या भागवत धर्माची संस्कृती आणि परंपरा आहे, ही हजारो वर्षाची परंपरा आज ही चिरंतन कायम आहे. याबद्दल आपल्या सगळ्यांना नक्कीच अभिमान असेल. परंतु इथं मी माझ्या कारण सगळे माझे आगरी बांधव आहेत, मी माझ्या बांधवांना एवढंच सांगेन का जेव्हा इथं मी आलो मला तरुण वर्ग दिसला नाही. तर आपली संस्कृती परंपरा कायम टिकवायची असेल तर आपली तरुण मुलं, आपल्या मुली याच्यात सहभागी झाल्या पाहिजेत. फक्त देवाचं नामस्मरण सप्ताह हा जरी कार्यक्रम असला, निमित्त असला तरी सुद्धा संपूर्ण ग्रामस्थांचं एक मनोमिलन होतो, आपली संस्कृती समजते, आपली परंपरा समजते. तर आज आपण पाहतात की जे काय तरुण पिढी जे काय वाईट मार्गाला व्यस्त चाललेले आहेत, तर अशा तरुण पिढीला नक्कीच आपण या भागवत सप्ताहाच्या माध्यमातून खूप काही सांगू शकतो, तरुण पिढी देखील खूप काही शिकू शकतो. आणि म्हणून मी आमच्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती करेन की पुढच्या वर्षी देखील मी येईल, परंतु त्यावेळेस आपले तरुण जेवढे आहेत मग त्यांच्यासाठी भले कीर्तन असेल किंवा इतर काही विषय असतील तर तेही कार्यक्रम ठेवा सप्ताहाच्या माध्यमातून, जे आपल्या संस्कृतीविषयी असतील खास तरुणांसाठी पण ठेवा, जेणेकरून ही सगळी मंडळी आली पाहिजे आणि ह्या निमित्ताने त्यांना या सगळ्या गोष्टीची, संस्कृतीची, परंपरेची जाणीव झाली पाहिजे.
साहेब, लोणावळ्याला काही वेगळं असं तुम्ही हे करणार आहात लोणावळ्याला, त्याचं काय आहे? लोणावळा परिसर पूर्ण
बघा, हे सगळ्यांच्याच सहकार्याने, आशीर्वादाने आणि खास करून देवी मातेच्या आशीर्वादाने मला तिथं आज मुख्य विश्वस्त म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे. आणि बोलताना मला नक्कीच अभिमान वाटेल की आम्ही अवघ्या 3 महिन्यात तिथं 39 करोडचं काम हे शासनाकडून मंजूर करून घेतलेलं आहे. त्या दिवशी गेल्या रविवारी मी स्वतः गेलो होतो, ज्यांना ज्यांना पायरीचं काम दिलं असेल, मंदिराच्या सुशोभीकरणाचं काम असेल, पार्किंगचं काम असेल, असं साधारणतः 39 करोड रुपयाचं काम हे पहिल्या टप्प्याचं काम चालू झालेलं आहे. हे काम साधारणतः एक मे जून महिन्याच्या आत तुम्हाला सगळ्या पायऱ्या दिसतील, मंदिराचं सुशोभीकरण दिसेल आणि त्यानंतर मग जो काय लिफ्टचा विषय आहे तो लिफ्टचा विषय देखील नक्की होणार आहे. कारण पहिले 39 करोड मंजूर केलेला आहे, त्याचा देखील प्रस्ताव माझ्याकडे आलेला आहे. 142 करोडचा तो प्रस्ताव आहे. आणि परंतु सगळ्या त्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊन, कारण शेवटी काही रिक्षावाले असतील, काही व्यापारी मंडळी असेल, त्यांचा देखील व्यापार उद्योग बुडायला नाही पाहिजे आणि म्हणून सगळ्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यानंतर पुढची डेव्हलपमेंटही केली जाईल.
साहेब, तुम्ही खासदार आहात, आध्यात्मिक आज दौरा करत आहात. राजकारणामध्ये मोठं घोळमेळ चालू आहे. वर्षा बंगल्यावरती काळी जादू चालू आहे, अशा प्रकारची वल्गना होत आहे. आज संजय राऊतांनी केलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी आठवडाभर दिल्लीला आहे, त्याच्यामुळे मला काही कल्पना नाही आणि मी अधिवेशनात होतो ना, म्हणून हे काय न्यूज वगैरे नाही बघितली, पण बघितल्यानंतर नक्कीच सांगेन.
पण अजूनपर्यंत मुख्यमंत्री 3 महिन्यापासून वर्षा बंगल्यावर जात नाहीयेत, काय सांग?
नाही, त्याचं कारण म्हणजे मलाही खरं कारण माहीत नाही, पण जेव्हा समजून घेईन, कारण जोपर्यंत आपल्याला माहिती नाही तोपर्यंत त्याच्याबद्दल वक्तव्य करणे हे चुकीचं आहे.
पण तुमच्या
जे बघा, कामाख्या देवी आपली सगळ्यांची आहे, मी देखील तिकडे गेलेलो आहे, असं काही नाही. देवीचं दर्शन घेण्यात, आशीर्वाद घेण्यात त्यात अयोग्य काय, पण तो बाकी काय विषय असतील तर त्याच्याविषयी मला कल्पना नाही. तर कल्पना आली तर तुम्हाला नक्कीच त्याच्याविषयी प्रतिक्रिया देईल, परंतु आजच्या दिवसापुरतं रामकृष्ण हरी.